नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. आज पुन्हा एकदा व्हिडिओची सुरुवात किचनपासून होत आहे आणि आज मी एक स्पेशल रेसिपी बनवत आहे आणि त्या रेसिपीचं नाव आहे कुळिदाचे शेंगोळे. आता हे नाव सांगितल्यानंतर म्हणजे जसं मी मुलांना आणि मिस्टरांना विचारलं की एक नवीन पदार्थ तुम्हाला ट्राय करायचा आहे का किंवा तुम्ही कधी खाल्ला आहे का, तर ते नाही म्हणाले आणि त्यांना हे नावसुद्धा माहिती नव्हतं. पण मला खूप जास्त एक्साइटमेंट होती की मी ह्या पदार्थ बनवून त्यांना खाऊ घालावा, कारण त्यांनी आजपर्यंत हा टेस्ट केलेला नाही आणि मला स्पेशली खूप आवडतो, कारण हा पदार्थ मोस्टली हिवाळ्यातच खाल्ला जातो. आणि जेव्हा हे कुळीद जे असतात ते मला आणायचे होते आणि त्यासाठी मी भरपूर दुकानं फिरले आणि तिथे प्रत्येक दुकानात मला हेच सांगितलं गेलं की इकडे तुम्हाला नाही मिळणार, तो नाशिकचा पदार्थ आहे. आणि मी नाशिकची असल्यावर हा पदार्थ माझ्याच मिस्टरांनी आणि मुलांनी खाल्लेला नाही, म्हणजे हे थोडंसं विचित्र वाटतं ऐकायला. मी जसं खानदेशात आल्यावर कढी असेल, खिचडी असेल किंवा मग आपले वांग्याचं भरीत असेल आणि इकडचे वरणबट्टी वगैरे असे जे काही आयटम असतात ते सगळे शिकले आणि टेस्ट केले आणि मला ते जे थोडेफार आहेत ते मला आवडायलासुद्धा लागले. तर मुलांना आणि मिस्टरांना आपल्या माहेरचंसुद्धा काही गोष्टी माहिती असाव्या असं प्रत्येक गृहिणीला वाटत असतं. तर म्हटलं चला आज हा ट्राय करूयाच. तर आता कुळीत दळून आणलेली होती आणि त्यानंतर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं तसेच लसूण घेतला आणि या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या स्लो फ्लेमवर मी हुरूप अशा भाजून घेतल्या आणि मिक्सरला लावून त्याचा बारीक अशी प्युरी बनवून घेतली. बघा असं याचं टेक्स्चर आलेलं आहे आणि यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, कारण कुळीद ही जेव्हा आपण मळतो तेव्हा ह्याच जे आपण मिश्रण बनवलं आहे याच्यामध्ये आपण मळणार आहे आणि ती जरा घट्टसर मळावं लागतं, म्हणून पाणी जास्त घालायचं नाही. आणि त्यानंतर मी इथे कुळिदाचं पीठ जे आहे ते एक वाटी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी वाटी किंवा त्यापेक्षा थोडंसं कमी असं गहूचं पीठ घेतलं आहे. पण बाजरीचं पीठ असलं तर ते खूप जास्त छान लागतं, माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मग मी गव्हाच्या पिठाचा उपयोग केलेला आहे. तर ह्या जे कुळिदाचं पीठ आहे त्यामध्ये जी आपण पेस्ट केलेली आहे ती सगळी म्हणजे अर्धी काढून घेतली आणि थोडीशी आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी मी ठेवली आहे. तर ते व्यवस्थित त्या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये मीठसुद्धा टाकलं. तर हे पीठ मळत असताना जी आपली आपण लसूण मिरची जी आणि शेंगदाण्याची जी पेस्ट बनवली आहे त्यामध्येच मळायचं. आधी ते व्यवस्थित सगळं मिक्स छान करून घ्यायचं आणि एकदम थोडंसं पाण्याचा फक्त थोडासा शिपका द्यायचा आणि ते पीठ मळून घ्यायचं. तर थोडंसं असं कडक असायला हवं पीठ, कारण थोडंसंही पाणी जास्त झालं तर ते पीठ लगेच आसट व्हायला लागतं आणि शिजायला त्याला वेळ लागतो. तर पुढे तुम्ही बघणार आहात की आपण कशा पद्धतीने याला शेप दिलेला आहे, म्हणजे जे जाडवाले न्यूडल्स असतात ना तशा प्रकारे आपण त्याला शेप देतो. तर त्यासाठी हे कडक पीठ असणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर इथे आता माझं पीठ लावून झालेलं आहे.
आता गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये जो आपण मसाला उरलेला होता, जो आपण मिक्सरमध्ये ग्राइंड केला होता, त्यातला अर्धा आपण ठेवलेला होता, तर तो मसाला आता मी या ज्या गरम तेलामध्ये टाकून व्यवस्थित असा परतून घेणार आहे. तर त्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर हा मसाला मी त्यामध्ये परतून घेते आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणीसुद्धा देऊ शकतात, पण मी दिलेली नाही, कारण असंच नॉर्मली आम्ही नेहमी करत असतो. तर आता मी इथे तो सगळा मसाला गरम तेलामध्ये टाकून व्यवस्थित परतून घेणार आहे. जसं आपण शेंगदाण्याचं बट्ट करतो ना, अगदी त्याच पद्धतीने. आणि ते घट्ट होण्यासाठी इथे जे आपण पीठ मळलेलं होतं त्याच्यात छोटासा गोळा मी तोडून घेतलेला आहे आणि तो आपल्या थंड पाण्यामध्ये मी व्यवस्थित असा पातळ करून घेत आहे, म्हणजे मिक्स करून त्याचं असं एकदम पातळसर पीठ बनवून घेतलं. आणि म्हणजे आपल्याला हे नंतर ग्रेव्ही बनवण्यासाठी कामात येणार आहे, पुढे तुम्ही बघणारच आहात. तर इथे ना माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे आणि ह्या एक्स्ट्राचं जे काम आहे ते मी आता यावेळेस काढलेलं होतं, कारण स्वयंपाक आवरून झाला आहे आणि जेवणाला अजून वेळ आहे. तर चला आता पीठ वगैरे लावून झालं. पाणी आणि जी फोडणी दिलेली आहे त्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकलं, म्हणजे 1 ते 2 ग्लास असं पाणी टाकायचं, कारण शिजण्यासाठी अर्धा तास लागतो मीडियम फ्लेमवर. तर त्या हिशोबाने पाणी आपण ॲडजस्ट करून घ्यायचं आणि जसे आपण नूडल्स असतात ना त्या पद्धतीने हे शेंगोळे जे असतात ते वळून घ्यायचे. तर आता इथे ना मी ते थोडंसं पीठ घेतलं आणि व्यवस्थित असे शेंगोळे वळून घेतले. तर बघा अशा सरळ सरळ लाईन अशा तयार होतात आणि अगदी नूडल्ससारखा दिसतात, पण एकदम नूडल्ससारख्या पातळ करायच्या नाही, थोड्याशा जाड ठेवायच्या त्यापेक्षा. तर काही काही लोकांना पूर्ण अख्खं असं लांबलचक ठेवत असतात, पण मी ते कट करून घेतलेलं आहे, कारण मी हे नंतर फ्राय करणार आहे. कारण हा जो शेंगोळे आयटम आहे हा दोन्ही पद्धतीने करता येतो, म्हणजे जसं आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा खाऊ शकतो आणि फ्राय करून सुद्धा. तर इथे बघा मी हे बनवायला घेतलं आणि मुलांना या सगळ्या गोष्टीची किती मजा वाटते तुम्हाला तर माहितीच आहे. तर म्हणूनच मग आयुष इथे आला आणि त्याचं चालू होतं की मी पण तुला मदत करतो, मी पण बनवू लागतो. घरामध्ये सुद्धा मुलं जेव्हा क्ले वगैरे खेळत असतात तर असे उद्योग करतच असतात. जसं पीठ मळत असले तर त्यांनाही पोळी करायची असते, चपाती लाटायची असते. तर अजून पण हा आयुष खेळतो तसं. आणि आता माऊसुद्धा थोडं थोडं करायला लागली आहे तसं. तर चला आता त्याचा इतका आग्रह बघून मग खालीच बसून केलं, कारण इतकं पीठ आहे करायला बराच वेळ लागणार होता आणि त्याचीसुद्धा मदत घेतली. तर त्याला एक ताट दिलं आणि त्याच्यावर त्याला करायला लावलं. आता परफेक्ट असं त्याला काही जमत नव्हतं, पण त्याला खूप जास्त एक्साइटमेंट होती आणि त्याला इंटरेस्ट पण येत होता करायला, म्हणून मग करू दिलं त्याला. आणि त्याच्या मदतीने भरपूर लवकर हे काम आवरलं आणि त्याची बडबड ऐकत ऐकत मलासुद्धा बोर झालं नाही. तर चला आता हे सगळं मी बनवून घेते. आणि असं कधीतरी असं वेगळं काही बनवलं ना तर आपल्याला बनवायलासुद्धा इंटरेस्ट येतो आणि त्यामध्ये मुलांची अशी लुडबुड असते तर खरंच ते एक वेगळाच आनंद असतो, कारण त्यांना खायची पण एक्साइटमेंट असते आणि आपल्याला त्यांच्यासाठी बनवायची पण तितकीच एक्साइटमेंट असते. तर चला आता आम्ही दोघंजणं गप्पा मारत मारत खेळत मस्त हे छोटेसे काम करून घेतो. तर कुळदाच्या पिठाचे शेंगोळे हे अतिशय पौष्टिक असतात आणि जास्त करून हिवाळ्यात खाल्ले जातात, कारण खूप जास्त गरम असतात. जास्त प्रमाणात जर आपण खाल्ले तर आपल्याला पोटामध्ये गरम पडू शकतं. तर त्याचमुळे थोडेसे आणि कमी क्वांटिटीमध्येच मी सुद्धा बनवले, कारण पहिल्यांदाच मुलं आणि मिस्टर दोघंही ट्राय करत आहे. आणि हा व्हिडिओ जो आहे तो मी थोडासा लेट एडिट करते आहे, म्हणजे व्हॉइस ओव्हर मी याला उशिरा केला. तर हे रेडी झाल्यानंतर खरंच आयुषला पण खूप आवडले आणि मिस्टरांनासुद्धा खूप जास्त आवडले. तर अजून जास्त मागत होते ते, पण मग त्यांनासुद्धा हेच सांगितलं की एका वेळेस इतके नको, कारण ते गरम पडतात. आणि आता हिवाळा पण कमी झालेला आहे, म्हणजे थंडी जरा कमी झालेली आहे, तर बनवायला थोडासा उशीरच झाला असंच म्हणा. तर चला आता इथे जे आपण फोडणी दिली होती ते पाणी मस्त असं खळखळ उकळलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा टाकलेलं आहे. जसं पाणी आहे त्या प्रमाणात आपण मीठ टाकून घ्यायचं आणि जे बनवलेले शेंगोळे आहेत ते अशा उकळत्या पाण्यामध्ये, म्हणजे जी उकळती ग्रेव्ही बनवलेली आहे त्यामध्ये ते सगळे शेंगोळे सोडायचे आणि कमीत कमी 30 मिनटं सुरुवातीला थोडंसं फुल फ्लेमवर होऊ द्यायचे, नंतर थोडा मीडियम फ्लेम करून झाकण ठेवून 30 मिनटापर्यंत ते व्यवस्थित असे शिजू द्यायचे. बघा एकही शेंगोळे जे आहे ते एकमेकांना चिपकलेले नाही, एकदम मस्त सुटसुटीत आणि मोकळे झाले आणि टेस्टसुद्धा याची खूप जास्त छान झाली होती. 10 ते 15 मिनटं व्यवस्थित झाकण ठेवून शिजल्यानंतर यामध्ये जे आपण पिठाचं पाणी बनवून ठेवलं होतं, म्हणजे ते पीठ जे आपण वितळवून ठेवलं होतं ना, ते पाणी या ग्रेव्हीमध्ये टाकून द्यायचं. त्याने काय होतं, जी आपली जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी थिक होते, म्हणजे पातळ अशी राहत नाही, कारण यामध्ये दुसरं आपण काही टाकलेलं नाही. म्हणूनच मग थोडंसं थिकनेस येण्यासाठी हे जे पाणी आहे ते यामध्ये सोडायचं आणि पुन्हा एकदा झाकण लावून 20 ते 25 मिनिटापर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे. तर 30 मिनिटानंतर बघा तुम्ही इथे ती ग्रेव्ही किती जास्त थिक झालेली आहे. तर ते जे आपण नंतर पाणी टाकलं त्यामुळे हे असं टेक्स्चर आलेलं आहे. आता हे दिसतं असं आहे पण खायला खरंच इतकं छान लागत होतं. तर आता मी काय केलं, नॉनस्टिकचा पॅन घेतला, कारण ते चिपकायला नको, कारण ग्रेव्हीसुद्धा मी ठेवली आहे, म्हणजे मला दोन्ही टाईपचे बनवायचे होते. तर मी ग्रेव्ही चिपकायला नको त्यासाठी मग मी इथे नॉनस्टिकचा पॅन घेतला, त्यावर थोडंसं तेल टाकलं.
ते शेंगोळे शिजल्यानंतर म्हणजे 30 मिनिटानंतर गॅस बंद केल्यानंतर त्यातले जे काही शेंगोळे आहेत ते मी या नॉनस्टिकच्या पॅनवर मस्त असे कुरकुरीत फ्राय करून घेतले आणि त्याचीसुद्धा टेस्ट अगदी वेगळीच लागत होती, एकदम छान. आता माझ्याकडे तीळ अवेलेबल नव्हती, पण तुम्ही यामध्ये वरतून तीळसुद्धा टाकू शकता. तर अशा पद्धतीने अशा दोन प्रकारचे हे शेंगोळे जे आहेत ते मी बनवले होते. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की टेस्ट करा आणि जर नसेल बनवले तुम्ही तर एकदा हा आयटम जो आहे तो बनवून बघा, कारण आपल्या खानदेशात बऱ्याच लोकांना ह्या ज्या रेसिपी आहे ती माहिती नाही. तर नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा आवडेल याची मला खात्री आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही हा व्हिडिओ नाशिकमधून बघत असाल तर तुमच्याकडे जर काही टिप्स असतील तर नक्की मला सांगा, जेणेकरून मी अजून चांगलं बनवण्याचा प्रयत्न करेल. तसेच मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या शहरातून बघत आहात ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.